Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
काय होणार आहे? आमचे उमेदवार पडतीलच ना, त्याच्या व्यतिरिक्त काय होणार नाहीये.
अहो, तुम्ही युतीची बोलणीच आमच्या बरोबर बोलले नाही, तर तुम्ही ठरवणारे कोण?
मग आम्हाला तुम्ही नगण्य समजता का? आम्हाला नोवेअर समजता का? तर आम्ही कोणाबरोबर युती करू ना, असं काही नाही.
भाजपा, शिवसेना, rashtravadi आणि आर पी आय अशी युती प्रामुख्यानं नगरपालिकेत दिसेल अशी आशा असताना राष्ट्रवादीनं या युतीमधून काढता पाय घेतला. भाजपा आणि शिवसेना ही आर पी आयच्या साथीनं सत्ता बसवणार अशा चर्चांना उधाण आलं आणि या चर्चांचा फुगा आता आर पी आयनं फोडलाय. महायुतीमध्ये जागा वाटपासाठी आमच्याशी चर्चाच झाली नसल्याचे आरोप आर पी आयकडून करण्यात आलेले आहेत. आर पी आयचे नेते राहुल डाळिंबकर यांनी महायुतीवर रेघोट्या ओढत आम्ही सुद्धा कमी नसल्याचा थेट इशारा दिलाय. बारा नोव्हेंबरपर्यंत आर पी आयसोबत जागा वाटपासाठी सकारात्मक चर्चा न केल्यास महायुतीला रामराम करणार असल्याचा अल्टिमेटम देण्यात आलाय. आर पी आय karjat शहरात विस्तारत असून अंदाजे पाच हजार मतांचा ठोक आकडा घेऊन निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्यामुळे त्यांना महायुतीत डावललं गेल्यास त्याचा मोठा फटका भाजपा आणि शिवसेनेला बसणार आहे आणि त्यात आर पी आय rashtravadi आणि ठाकरे गटासोबत सामील झाली तर मोठी सत्ता पालटसुद्धा बघायला मिळू शकते.
नमस्कार, जय शिवराय, जय भीम, जय रामजी की जय, maharahshtra, जय संविधान. मित्रांनो, karjat नगरपालिकेची निवडणूक घोषित होऊन सुमारे पंधरा दिवसाचा कालावधी आत्तापर्यंत गेलेला आहे. परंतु पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये आमचे जे दोन्ही मित्रपक्ष आहेत, भारतीय जनता पक्ष आमचा खरा मित्र आहे, कारण पारंपरिक युती आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या माध्यमातून आमची पारंपरिक युती ही भारतीय जनता पक्षाबरोबर आहे आणि पर्यायाने मग <clears throat> Shiv Sena देखील आमच्यासोबत जोडली गेली आहे. ह्या तीन मित्रपक्षाची युती असताना karjat नगरपालिकेच्या निवडणुका घोषित होऊन एवढे दिवस झाल्यानंतरही आजपासून मला वाटतं, कालपासून मला वाटतं दहा तारखेपासून उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात देखील झालेली आहे. आजचा दुसरा दिवस आहे. सातत्यपूर्ण मी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष यांच्याच देखील या विषयावरती बोललेलो आहे. माननीय महेंद्रजी थोरे साहेब, लोकल आमदार आमचे karjat खालापूर मतदारसंघाचे, त्यांच्याशी बोललेलो आहे. त्यानंतर आमचे दुसरे सहकारी मित्र आहेत दीपकजी बेहरे साहेब, ते महासचिव आहेत भारतीय जनता पक्षाचे. राजेशजी भगत साहेब हे karjat तालुका अध्यक्ष आहेत. माननीय संकेत बासे शिवसेनेचा शहराचा कामकाज बऱ्यापैकी बघतात, त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे.
या सगळ्या लोकांशी बोलल्यानंतर मी सातत्यपूर्ण त्यांच्याशी बोललो की साहेब, युतीच्या बाबतीमध्ये आपली भूमिका काय आहे एकदा आपल्याला ती स्पष्ट करावी लागेल. परंतु प्रश्न असा आला आहे मित्रांनो, भाजपा आणि शिवसेनेच्या सुमारे चार तीन ते चार बैठका आतापर्यंत चार किंवा किंबहुना त्याच्यापेक्षा जास्ती झाल्या असतील. तीन चार बैठका झाल्यानंतर सातत्यपूर्ण मी त्यांच्या मागे आहे किंवा बाबा शिवसेना भाजपाच्या मिटिंग होत असताना आर पी आयला अद्यापर्यंत आपण विश्वासात घेतलेलं नाही आहे आणि आर पी आयला विश्वासात का घेत नाही हा मूळ प्रश्न माझ्यासमोर आलेला आहे. निवडणुकीचा फेज सुरू झाला आहे, उमेदवाऱ्या भरायला सुरुवात झाली आहे. यावेळेस येणार निवडणुकीचा काळ <clears throat> अत्यंत अल्पसा आहे. पंचवीस तारखेला मला वाटतं आम्हाला सिम्बॉल भेटणार आहे आणि दोन तारखेला निवडणूक आहे. म्हणजे सहा ते सात दिवसाचा कालावधी, सहा पण नाही पाचच दिवसाचा कालावधी मिळणार आहे, कारण फॉर्टी एट आवर्स अठ्ठेचाळीस तास आधी आपल्याला निवडणूक प्रचार बंद करावा लागतो. म्हणजे तीस तारखेला, दोन तारखेला, तीस तारखेला सायंकाळी साडेपाचपर्यंत प्रचार हा संपणार आहे. मग पाच दिवसाच्या प्रचाराच्या कालावधीमध्ये आम्ही काय करायचा हा मूळ प्रश्न आमच्याकडे आहे. बरं, तो प्रश्न जरी सगळ्यांसाठीच आहे, माझ्या व्यक्तिगत एका पक्षासाठी नाही आहे, सगळ्यांसाठीच तो निवडणूक आयोगाने घेतलेला निर्णय आहे, त्याला आपण चॅलेंज करू शकत नाही. प्रश्न असा आहे की तुमच्या चार चार पाच पाच बैठका झाल्यानंतर आर पी आयला आतापर्यंत कोणी आम्हाला विश्वासात घेतले नाही आहे. तेव्हा संशयास्पद भूमिका दोन्ही पक्षाची मला वाटते. Karjat नगरपालिकेमध्ये सुमारे मित्रांनो नगरपालिका स्थापन झाल्यापासून दोन आरक्षणे यापूर्वी पडत गेली. दोन्ही आरक्षणं आम्ही आमच्या ताकदीने लढवली. आतापर्यंत सगळे नगरसेवक आमचे निवडून आले. सुरुवातीचा पहिला काळ, पहिला टप्पा ब्याण्णवचा आणि त्याच्यानंतरचा टप्पा, त्या टप्प्यामध्ये आम्ही तीन तीन नगरसेवक या प्रभागामधून निवडून आणलेले आहेत. एक सीट आम्ही त्या काळामध्ये एक्सेस घेतली होती, हे वास्तव आहे. परंतु त्यानंतरच्या कालावधीमध्ये थोडंसं दोन दोन सीट आम्हाला इतर राजकीय पक्षांनी दिले, त्याच्यावरही आम्ही समाधान मानलं. पण आज राज्य सरकारच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अधिकाराच्या माध्यमातून तीन सीट आम्हाला आरक्षण या Karjat नगरपालिकेमध्ये पडलेलं असताना आमचे कोणता प्रभाग आहे, पारंपरिक आमचा तो गड आहे, कर्जतचा बुद्धवाडा मागच्या वर्षापासून आरक्षित आरक्षण सुरू पडले आणि बऱ्याच वर्षानंतर दैवलीला आता तिसरं आरक्षण पडलेलं आहे. आणि इथं सारे तिन्ही आरक्षण असताना त्या आरक्षणाच्या ह्याच्यात आमची <clears throat> पूर्ण ताकद, पूर्ण नेते, पूर्ण कार्यकर्ते सक्रिय कामपणे करतात. दोन सीट सोडल्याचा दावा भाजपा आणि शिवसेना करते. मग आमच्या तिसऱ्या सीटचं काय? माझ्या कानावर असं आलंय, <clears throat> Bharatiya Janata पक्ष दैवलीची जागा भाजपाच्या कोट्यात मागण्याचा प्रयत्न करतात. परंतु मी स्पष्टपणे सांगतो, तिन्ही सीट ह्या आरक्षित आहेत आणि तिन्ही सीट ह्या रिपब्लिकन पक्षाच्याच आहेत. याच्यावरती जर कोणी दावा दाखल करण्याचा प्रयत्न केला मी अधिक या बाबतीत काय भाष्य करणे योग्य होणार नाही आहे, कारण दोघांच्या भूमिका अजूनपर्यंत स्पष्ट झाल्या नाही. परंतु त्यांच्या ज्या सातत्यपूर्ण मिटिंग होतात त्याच्यातून डिस्ट्रीब्युशन माझ्या थोडं कानावरती येत असतं, कारण ज्या मिटिंगा संपल्या त्यांचेच पदाधिकारी आहेत. नाही, साधारणतः आम्हाला सात सीट सोडलेलं आहे, वरची सीट आम्हाला <clears throat> नगराध्यक्षाची आहे ती भारतीय जनता पक्षाला सोडली. मग जर भारतीय जनता पक्षाला जर ती सीट सोडलेली आहे, आर पी I तुमचा घटक पक्ष मानूनच तुम्ही चाललात का? हा तुमचा भ्रम आहे, स्पष्टपणे सांगतो. नगराध्यक्षाला रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते मतं देणार आहेत आणि थोडी थोडकी नाही तर सुमारे चार हजार बेचाळीसशे मतांचा पण संपूर्ण शहरामध्ये आमची एवढी आकडेवारी या शहरामध्ये आहे. आम्ही पण ठरवू नगराध्यक्ष कोणाला करायचं आहे. मग मग आम्हाला तुम्ही नगण्य समजता का? आम्हाला नोवेअर समजता का? आमचा पक्ष गरीब असला म्हणून आम्हाला तुम्ही त्या पद्धतीची वागणूक देता का? हे अजिबात चालणार नाही. म्हणून माझी स्पष्ट भूमिका आहे, उद्याच्या दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना माझी नम्र विनंती, नम्र हात जोडून नम्र विनंती, उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना जर वेळ दिली नाही आणि भूमिका स्पष्ट केली नाही भूमिका स्पष्ट केली नाही तर हा रिपब्लिकन पक्ष हा स्वतंत्र पक्ष आहे. आमच्या पक्षाला देखील निशाणी मिळाली, आमचा पक्ष देखील रेकग्नाइज झालेला आहे आणि आमच्याकडे पण एबी फॉर्म आहे. उद्या वेळच आली काय होणार आहे, आमचे उमेदवार पडतीलच ना, त्याच्या व्यतिरिक्त काय होणार नाहीये. परंतु आम्ही पडत असताना तुम्ही किती पडणार आहात याची काळजी तुम्ही करणे अत्यंत गरजेचं आहे. तर माझी भूमिका स्पष्टपणे दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे, दहिवलीतली कुठल्याही किती अडचणी आल्या, काही प्रॉब्लेम झाले तर आरक्षणाच्या तिन्ही सीट कुठल्याही पक्षाला आम्ही सोडणार नाही हे स्पष्टपणे सांगतो. आमची सातत्यपूर्ण मागणी आहे, तीन सीट तर सोडायला सोडाल, एक ऑप्शनची सीट देखील आम्हाला मिळाली. कारण जर वर्गवारी केली तर साधारणतः भारतीय जनता पक्षाला सात आणि भाजपाच्या आठवी सीट त्यांना मिळते. त्याच्यानंतर वर्गवारी अशी कळाली, शिवसेना सुमारे अकरा जागांवरती त्यांचे उमेदवार उभे करणार आहे. मग तुम्हाला जर एवढ्या सीट सुटतात, आमच्या चार हजार मतांचं व्हॅल्युएशन काही नाही का? तर माझी विनंती पुन्हा एकदा दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, ही भूमिका फक्त नगरपालिकापुरती मर्यादित असेल असं तुम्हाला वाटत असेल, तुमचा सगळ्यांचा भ्रम आहे. निवडणुका जातात येतात आणि म्हणून मी मगाशी म्हणालो आमची सीट पडल्या तरी आम्हाला काय फारसं दुःख होणार नाही, परंतु आमची माघार अशा पद्धतीने आमची अवहेलना पक्षाची तुम्ही करणार असाल अजिबात आम्ही खपवून घेणार नाही, स्पष्टपणे सांगतो. आमचे सगळे पदाधिकारी, आमच्या समेत आमचे जिल्हा सचिव सुनीलजी सोनवणे साहेब आहेत, आमचे karjat तालुक्याचे आर पी आयचे अध्यक्ष मनोज गायकवाड साहेब, शहराचे अध्यक्ष अरविंदजी मोरे आहेत, तालुका युवक अध्यक्ष आमचे अमरजी मोरे आहेत, महासचिव राजू जगताप आहेत, युवकचे अध्यक्ष स्वप्नील काकडे आहेत आणि तालुका युवकचे सचिव राहुल गायकवाड, सर्व पदाधिकारी. माझी विनंती पुन्हा एकदा पुन्हा पुन्हा उद्याच्या दोन वाजेपर्यंत दोन्ही पक्षाच्या भूमिका जर स्पष्ट झाल्या नाही तर आम्हाला वेगळा मार्ग निवडावा लागेल हे स्पष्टपणे सांगतो. मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे आमच्या पक्षाला तीन सीट आणि एक ऑप्शन जर ह्या दोन्ही मित्रपक्षांनी दिली नाही तर आम्हाला पुढे ऑप्शन शिकार आहेत. दोनच पक्ष नाही आहे जिल्ह्यामध्ये, दोनच पक्ष नाही, इतर अनेक पक्ष आहे. शिवसेना आहे, rashtravadi आहे, अन्य पक्ष आहे, mns आहे, कम्युनिझम आहे, शेतकरी कामगार पक्ष, अनेक पक्ष आहे. वेळ आली म्हणजे आम्ही त्यांच्यासोबत युती करू. असं काय इथं स्थानिक लेवलच्या निवडणुकीमध्ये असं काय कंपल्शन नाही आहे की याच पक्षाबरोबर गेलं पाहिजे. आमची भूमिका उद्या जर दोन वाजेपर्यंत अल्टिमेटम जो दिलेला आहे त्याच्यात त्यांची भूमिका जर नाही कळाली तर आम्ही कोणाबरोबर युती करू ना, असं काही नाही.
आत्ताच आमच्या पक्षाचे नेते राहुलजी डालिमकर यांनी ज्या पद्धतीने आपल्याला आपल्या माध्यमातून जनतेला आणि इतर पक्षांना जे आव्हान केलेलं आहे त्याविषयी आमचे संपूर्ण karjat शहर आणि तालुक्याचे सर्व कार्यकर्ते सहमत आहेत आणि शिवाय त्यांनी घेतलेला निर्णय हा अगदी योग्य आहे आणि त्यांच्या निर्णयाच्या विरोधात कोण जाणार नाही. एवढ्या बाकी नक्की आहे की जर इतर पक्षाचं स्वातंत्र्य तर आर पी आयला देखील स्वातंत्र्य आहे. त्यांनी गट तट ह्या गटात आर पी I भाजपच्या गटातनं कोट्यातनं घेणार आहे, आर पी I सेनेच्या कोट्यातनं घेणार आहे. त्यांनी हा गैरसमज स्वतःला बाळगू नये, स्वतःकडे बाळगू नये. आर पी आयला देखील निर्णय घेण्याचा अधिकार आहे आणि आर पी I हा स्वतंत्र पक्ष आहे. त्याच्यामुळे साहेब मगाशी जे आमचे नेते डालिमकर साहेब जे बोलले की बाबा त्यांना आमच्या कानावर येते का दोन जागा सोडणार आहेत, ऑप्शन देणार आहेत. अहो तुम्ही युतीची बोलणीच आमच्या बरोबर बोललेली नाही तर तुम्ही ठरवणार कोण? का आमचा पक्ष स्वतंत्र नाही का? आमचं स्वतंत्र आणि गेले काही दोन चार इलेक्शन आम्ही बघतोय हो. ठीक आहे, आम्ही आपल्या बरोबर आहोत आणि कुठेतरी तुमचा पण विजय असो आमच्या पण विजय असो, युतीमध्ये प्रत्येक आपली जीत झाली पाहिजे अशा हेतूने आम्ही नेहमी आम्ही कुठेतरी समजूतदार घेतलेली आहे. म्हणून नेहमी आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर या ह्या वेळेला तसं होणार नाही. एक वेळ आम्ही पण अनुभवतो, आमची हार झाली तरी चालेल आर पी आयची, पण आम्हीच नेहमी का माग दोन पावलं पाठीमागे यायचं? आम्हाला देखील त्यांनी समजून घ्यायला पाहिजे ना. आणि अशा भूमिका ज्या पद्धतीने आमच्या तालुक्याची आणि शहराची जी भूमिका राहुलजी डालिमकरांनी जी मांडलेली आहे त्याला संपूर्ण Republican Party of India Karjat शहर karjat तालुका ही भूमिका ही संपूर्ण रिपाईची त्यांनी मांडलेली आहे आणि त्यांच्या एक मताने आम्ही सर्व त्यांच्या बा बरोबर आहोत.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.